Deadline. किती जणांना आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे आणि किती जण आता फ्री आहेत जर मी एखादी गोष्ट करायला सांगितली तर? नव्याण्णव टक्के उत्तर नाही हेच येतं. आणि जे यशस्वी होतात ना ते ह्या उरलेल्या एक टक्क्यामध्ये असतात. आपल्या सगळ्यांना Deadline हा शब्द पक्का ठाऊक असतो, किमान प्रत्येकाने आजपर्यंत बऱ्यापैकी ऐकलेला आहे. पण कधी सिरियसली विचार केला का या शब्दाचा? Deadline म्हणजेच या रेषेपुढे अंत आहे. मध्यंतरी एक व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. त्यात त्यांनी दाखवलं की एक व्यक्ती खूप बिझी असते की तिच्याकडे कुठल्याही गोष्टीसाठी वेळच नाही आहे. कालांतराने त्या व्यक्तीला काही त्रास होऊ लागतो आणि ती व्यक्ती डॉक्टरकडे जाते. पण जेव्हा डॉक्टर त्या व्यक्तीला तपासून सांगतात की तुम्हाला कॅन्सर झाला आहे आणि तुमचं जगणं शक्यच नाही, क्षणार्धात त्या व्यक्तीला जाणीव होते की तिच्याकडे खूप कमी वेळ आहे आणि ती व्यक्ती अक्षरशः प्रत्येक दिवस मोजायला लागते. आता ह्या गोष्टीत त्या व्यक्तीला जाणीव होते की तिच्याकडे वेळ आहे. आपलंसुद्धा हेच होतं, आपण कधीच वेळ बघत नाही, पाळत नाही आणि त्या वेळेचा आदरही करत नाही. त्या व्यक्तीसाठी उरलेले दिवस हे तिची Deadline होती. पण मग माझ्या आयुष्यात सुद्धा आम्ही कितीतरी वेळा स्वतःला Deadline देतो, पण ती खरोखर पाळतो का? ज्यांना ज्यांना वाटतं की माझ्याकडे वेळ नाही त्यांच्यासाठी एक छोटीशी एक्सरसाइज आहे. एक वही पेन घ्यायचं आणि त्यावर सकाळपासून रात्री झोपेपर्यंत काय काय गोष्टी करतो आणि त्याला किती वेळ लागतो हे लिहायचं. अगदी जेवतो किती वेळ हे सुद्धा लिहायचं. तुम्हाला स्वतःलाच समजेल की तुमच्याकडे किती वेळ आहे. Deadline हा शब्द यासाठीच बनवला गेला असेल की आपल्याला जाणीव व्हावी की ही वेळेची मर्यादा आहे आणि ती ओलांडली तर तो वेळही फुकट आणि त्यासाठी घेतलेली श्रमही फुकट. हा जो अर्थ आहे हा मला वाटतो. समजा समजा जर शिवाजी महाराजांनी वेळ पाळली नसती तर, वेळेवर शाहिस्तेखानावर हल्ला केला नसता तर, वेळीच अफजल खानावर वार केला नसता तर, वेळीच आग्र्याहून सुटले नसते तर, आणि शाहिस्तेखानावर हल्ला करून त्याचं सैन्य जमा होण्याच्या आत तिथून निसटणं, अफजल खानाने आपल्याला मारायच्या आधी त्याला मारणं आणि औरंगजेबाने महाराजांना मारण्याआधी तिथून सही सलामत पळणं, या सगळ्या Deadline होत्या शिवाजी महाराजांच्या. जर त्यांनी त्या पाळल्या नसत्या तर तर कदाचित कदाचित शिवाजी हे नाव इतिहासात कधीच उमटलं नसतं, किंबहुना काळाने ते लिहू दिलं नसतं. जगातला प्रत्येक यशस्वी माणूस वेळ पाळतोच, मग ती व्यक्ती Chhatrapati Shivaji Maharaj असो अथवा आताच्या काळातील कोणीही व्यक्ती. मग आपणच मागे का राहायचं? लक्षात ठेवा, मगाशी सांगितलेल्या गोष्टीतला तो जो माणूस आहे त्याला सुद्धा शेवटच्या क्षणाला जाणीव झाली की मरायची वेळ आली तेव्हा कळलं जगायचं राहून गेलं. आपलं सुद्धा असं होऊन द्यायचं नसेल तर आता या क्षणापासूनच वेळ पाळायला सुरुवात करू, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गावर चालणारे आहोत आणि म्हणूनच आपण यशस्वी होणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. मी Ketan Sawant आपली रजा घेतो. काही चुकले असल्यास क्षमा करावी. धन्यवाद. जय जगदंब, जय दुर्गे.